सर माझं पूर्ण नाव रुचा विठ्ठल कुलकर्णी एम पी एस सी परी एम पी एस सी ही एक्झाम कंडक्ट करते त्याला जे एम एफ सी म्हत एक्झाम म्हणतात ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास अँड सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन मराठीमध्ये त्याला दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग ही परीक्षा आहे ज्यामध्ये आता दोन हजार बावीसची जी परीक्षा आहे ती दोन हजार तेवीसला त्याची ते ॲड आली होती त्यामध्ये मी महाराष्ट्रामध्ये पहिली आलेली आहे त्याचा नक्कीच खूप आनंद होतो आहे मला सध्या की असं आकाश ठेंगणं झालं की काय अशी परिस्थिती झाली आहे माझी सध्या त्यामुळे खूप आनंदी आहे बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर सर माझे आईवडील माझे वडील पिग्मी एजंट आहेत आईनी बालवाडी शाळा बालवाडीची नोकरी केली होती दोन हजार एकोणीसमध्ये तिने ती सोडली काही कारणं असतं आईवडिलांची खूप मेहनत आहे सर ह्याच्यामध्ये कारण सोप्पं नव्हतं नक्कीच माझा मी अगदी म्हणेल की दहा टक्के माझा अभ्यास आहे आणि नव्वद उरलेले नव्वद टक्के माझ्या आईवडिलांचे श्रम आहेत आणि माझ्या गुरुजनांचा आशीर्वाद आहे ज्याच्यामुळे खरं तर मी इथपर्यंत येऊ शकले म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं सा वडील पिगमी एजंट आहेत त्याचं कमिशनवर काम असतं शंभर रुपये अगदीच दोन रुपये त्यांना मिळतात त्याच्यातून महिन्याचा पंधरा हजार रुपये खर्च हा भागवणं खरंच खूप अवघड गोष्ट होती त्यांच्यासाठी पण त्यांनी त्यासाठी कधी दिरंगाई केली नाही स्वतःला अगदीच दोन ड्रेसवर राहिले पण आमच्या गरजा कायम पुरवत राहिले ते आईची तशीच मेहनत आहे दोघे दोघांच्या श्रमामुळेच खरं तर आज मी इथपर्यंत पोहोचू शकली आहे शिक्षण शिकवणं खूप गरजेचं असतं मुलींना हे खरं तर माझ्या उदाहरणाहून आता येणाऱ्या मुलींना दिसतं आहे कारण लग्नच ही काही एंड गोल नाही आहे मुलीच्या प्रत्येक कुणा कुठल्याही आयुष्यामध्ये डिग्री झालं की आपल्याकडे अशीच पद्धत आहे की झालं आता हिचं जा शिक्षण झालं इथं लग्न करूया तिच्या तिच्या घरी काय करायचं ती करेल ती पण सर हा विचार बदलणं आज कुठंतरी गरजेचं आहे ती पा डिग्री झाल्यानंतर पायावर उभं जेव्हा राहते मुलगी तेव्हा ते महिला सशक्तीकरणाकडे आपण जातोय हे सम समजणं सध्या आपल्या समाजामध्ये गरजेचं आहे त्यानंतर सर मी शिक्षणाचं सर सांगायचं झालं तर मी दहावीपर्यंतचं शिक्षण संस्कार विद्यालय बीड इथे पूर्ण केलं त्याच्यानंतर मी अकरावी बारावी स्वातंत्र्यवीर सावरकर कनिष्ठ महाविद्यालय बीड इथे पूर्ण केलं मी माझं विधीचं शिक्षण माणिकचंद पहा पहाडे विधी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर इथे पूर्ण केलं आणि नुकतंच मी माझं एल एल एम ए पूर्ण केलं आहे स्वातंत्र्यसेनानी रामराव अवरगावकर लॉ कॉलेज बीड येथे इथून यासाठीचे क्लासेस मी पुणे येथे केले होते गणेश शिरसर ज्युडिशियल सर्व्हिसेस अकॅडमी इथे त्यानंतर मला पूर्ण ह्या परीक्षेदरम्यान इंटरव्ह्यूसाठी वगैरे मार्गदर्शन लागलं ॲडव्होकेट श्याम देशपांडे सरांचं सा। माझे सिनियर होते ॲडव्होकेट मिलिन वाघीरकर सर आणि ॲडव्होकेट के पी तिगडे साहेब ह्या सगळ्यांनी मला ह्याच्यामध्ये खूप मदत केली होती त्यानंतर ॲडव्होकेट अश्विनी हसीगावकर मॅडम आहेत ज्यांनीसुद्धा मला सिव्हिल साईडची प्रॅक्टिस सांगायला मदत केली होती खूप छान अभ्यास नक्कीच अवघड असतो सोपा अभ्यास नक्कीच नसतो पण तो अभ्यास आनंदाने केला तर कुठेतरी यश मिळतं असं मला वाटतं अभ्यास हा अभ्यासासाठी करावा अभ्यास जर रिझल्टसाठी केला तर रिझल्ट के दिसत नाही असं एक माझं प्रांजळपणे मत आहे कारण अभ्यास आनंदासाठी केला समाधानासाठी केला तर तो अभ्यास आपल्याला खूप छान ठिकाणी देऊन पोहोचवतो अभ्यास एंड गोल रिझल्ट हा एंड गोल असू नये रिझल्ट हा बाय प्रोडक्ट असायला पाहिजे असं मला वाटतं पॅशनसाठी करायला पाहिजे मला सायन्स मॅथ आवडतंय म्हणून तर मी डॉक्टर इंजिनिअरला गेले तर हरकत नाही पण मला त्या विषयामध्ये रुचीच नाही आहे तर मी का ते करावं मला दहा दहावीला पंच्याऐंशी टक्के मार्क होते पण मला नव्हतं सायन्स मॅथ आवडत मी खूप करावं लागतंय म्हणून ते करायचे मी अकरावीवरती आर्ट्स केलं मला एक्क्याण्णव टक्के मार्क होते पण कारण का कारण मला ते आवडायचं सायन्स मॅथ मला आवडत आवड आवडत नाही आहे म्हणजे मी हुशार नाही आहे असं नसतं जो आपल्याला विषय आवडतोय त्या विषयामध्ये आपण पुढे जावं त्यात रुची निर्माण करावी त्यात इंटरेस्ट घेऊन मेहनतीने काम करावं असं एक माझं मत तयार नक्कीच सर तुम्हाला जे क्षेत्र आवडतंय त्या क्षेत्रात काम करा सुरुवातीला त्रास होतो आपल्या आईवडिलांचे निर्णय कधीतरी चुकू शकतात पण आपल्या आईवडिलांचे वडिलांचे इंटेन्शन कधीच चुकीचे नसतात त्यांना आपल्याला कन्व्हिन्स करावं लागतं की नाही मला शिकायचंय धडपड दाखवावी लागते आपल्या शिक्षकांची मदत आपण ह्यासाठी नक्कीच देऊ शकतो तुम्ही तुमचा रिझल्ट दाखवा तुमच्या आईवडील तुमच्या सोबत असतात अगदीच मला अगदी मत आहे माझं तुम्ही धडपड करा तुम्ही शिकायची धडपड करा माझ्या बाबतीतही असं झालं की विरोध व्हायचा नाही असं नाहीये आपण त्या गोष्टींना नाकारू नक्कीच शकत नाही कारण समाज आपला असाच आहे कन्झर्वेटिव्ह सोसायटी असते पण त्याला आपण धडपड करावी लागते आपल्या मागं आपण कन्व्हिन्स करावं लागतं आपल्या पावर्स वापराव्या लागतात म्हणजे मला देरहाली खटल्यावर होत नाही सर आपल्याला मेहनत करावीच लागते कन्व्हिन्स करण्यासाठी मग शिक्षणासाठी माझ्या आनंदाला शब्दच नाहीये तितका आनंद झालेला आहे जेव्हा मी शाळेमध्ये म्हणजे जेव्हा भिवंडीला मिस्टर कप कपडा मिलमध्ये काम करत होते दोन हजार एकोणनव्याण्णवला आम्ही शहा सत्त्याण्णवला आम्ही इथे आलो सत्तावीस जुलै सत्त्याण्णवला आमचे दीड पिगमी प्रभाकर कुलकर् प्रभाकर पांडव त्यांच्या आर्थिक मदतीमुळं पिगमीमध्ये त्यांना जॉईन होता आलो जॉईन झाल्यानंतर इथं सिंगल रूम केली नेहरूनगरमध्ये सुरुवात झाली पण आता कसं व्हायचं कुटुंब चालवणं सुरुवात अगदी एक आलेल्या आहे त्या कपड्यांशी आम्ही आलो होतो आता कसं होणार आहे हा प्रश्न पडून अगदी धाक पडायचं की आता कसं होणार आहे <laughs> त्याच्यानंतर मग शाळेमध्ये कुठे करा ते आमचे कि घरमालक होते चल तर त्यांचा मुलगा होता त्या शाळेमध्ये बालवाडीमध्ये तर मग गेले सहज विचारलं म्हणजे माझं बी ए झालेलं आहे मला जॉब मिळू शकेल का तर अर्ज वगैरे करा म्हणे नंतर नातेवाईक रायते साहेब म्हणून जे आहेत ते सा रायते साहेब आमच्या आत्य सासूंचीच बधीर होते मग त्यांच्या मदतीने साहेबांनी पण अगदी इंटरव्ह्यू वगैरे व्यवस्थित घेऊन करून शाळेमध्ये जॉईन केले दोन हजार द दो, दोन हजारला मी शाळेमध्ये जॉईन झाले जेव्हा जॉईन झाले तेव्हा मुलगी माझी दीड वर्षाची होती मग शेजारी आमच्या निर्णय कुलकर्णी म्हणून माझी मावशीच आहे तिच्याकडे दोनशे रुपये महिन्याने मी तिला सांभाळायला दिलं की ब आता मला तर केल्याशिवाय पर्याय नाही आहे पिकोफॉल हॉल केला ट्युशन घेतल्या असं स्ट्रगल करत करत आणि प्रत्येक गोष्टीला मिस्टरांचं घरातल्यांचं सगळ्यांचंच प्रत्येक गोष्टीला सपोर्ट होता तू कर आम्ही आम्ही तुझ्या पाठीशी आहोत त्यामुळं मग प्रत्येक गोष्टीला घरनं सपोर्ट असला लेडीजला ती लेडीज अगदी आनंदाने सगळं करू शकते कष्टाचं काही त्याची ज हे वाटत नाही त्रास वाटत नाही त्यामुळं मग दोन हजार ते दोन हजार सहापर्यंत शाळेत अगदी शंभर शंभर मुलं बालवाडीचे सांभाळते साडेतीन वर्षाचे साडेचार वर्षाचे मग तो जो आनंद आहे तो पैशात व्यक्त होत नाही पण त्याच्याबरोबर आर्थिक पण पाहिजे सगळ्या गोष्टी काही आनंदासाठी पण शक्य नसतं पैसा पण आवश्यकच असतो त्यानंतर मग आनंद एमपोरियममध्ये ड्रेसिंगसाठी इच्छासाठी गेले होते ड्रेस आणायसाठी म्हणून तर भाभींचं थोडंसं माझं खटकलं का म्हणलं मी का करते म्हणलं चालू आता हळूहळू आणि मग आमच्या नंदनंदाईंनी मग गणपती मंदिरातला ड्रेस दिला तिथून आमचं ड्रेसिंगची सुरुवात झाली त्याच्याबरोबर ह्याचं पण करत होते मी आपलं स्काऊट भवनचं बनीटमटोला विभागाचे प्रमुख पण होते त्यावेळेस असताना मग तिथून पुण्या भोरला गेले होते ट्रेनिंगला येताना मग ड्रेसिंग सुरुवात हळूहळू झाली एक पाच तुमची मुलगी या ठिकाणी शब्द मी म्हणलं ना शब्दच नाही सांगायला की आपल्या कष्टाचं चीज चिजलेकर केलं की चला आईची मेहनत बाबांची मेहनत आजी आजोबांचे सगळ्यांचे आशीर्वाद आज आणि साथ याच्यामुळं आम्ही इथपर्यंत पोचलो मग सो मनीषा विठ्ठल कुलकर्णी वाटतं बीड शहराने मला फारच सहकार्य केलं एकदम सहकार्य केलं सहकार्य केलं लोकांनी बीडचे <laughs> जनते त्याच्यामुळे उपकार फार उपकार वाटतं बीड शहराचे सर्व लोकांनी सहकार्य केलं विशेष पूर्णवादी बँकेने पण सहकार्य केलं सगळ्यांनी सहकार्य केलं त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत गेलो मी पस्तीस तीस पस्तीस वर्षापासून पिगमी एजंट काम करतो पाच पाच रुपयापासून पिगमी गोळा केली त्याच्यामध्ये इनामी येत बरे केली कोणाचा एकही रुपया बुडवला नाही कोणाला कधी धोका दिला नाही आणि बीड शहराने एकदम मला सहकार्य पूर्ण सहकार्य केलं सगळ्याच लोकांनी सहकार्य केल्याच्यावरून त्यांच्या आशीर्वादाने मी आम्ही इथपर्यंत गेलो ते त्याच्यामुळे आमच्या मुलीला शिक्षण शिकू शकलो मी बीडच्या लोकांच्यामुळे आणि इथून पुढं पण मी चांगला अशीच सेवा करेन त्यामुळं अशी सेवा करील भेट काय वाटते काय आनंद व्यक्त करतो आनंद एकदम चांगला वाटतो लेकरांनी पुढं चीज केलं कष्टाचं चा। याच्यामुळे एवढा आनंद वाटतो तुमचं नाव विठ्ठल उत्री कुलकर्णी पूर्णवादी बँक पिगमी एजंट आता आधी घरी झाली म्हणून मला भाऊ आनंद वाटतो फार आनंद वाटतो माझ्या मुलाचं कष्ट केलेलंचं आज फळ मला मिळालं आणि माझ्या डोळ्यात एखाद आम्ही खूप खूप दारिद्र्यातून वर आलो तर आई मला अभिमान वाटतो माझ्या नातीचा आणि माझ्या मुलाचा एकटा आज एवढ्या कष्टातून एवढ्या त्रासातून एवढं कुटुंब सांभाळून एवढं कष्ट करताना माझ्या डोळ्याला असा आनंद वाटतो की मी कधीही डोळ्यानं ही चिन्ह न पाहणारी गोष्ट आज माझ्या डोळ्यासमोर आली त्यासाठी लोकांच्या दारात उभा राहिले लोकांनी बेकिंमत केली तरी त्याच्या त्याला काही वाटलं नाही की ता ला माझी आज जी किंमत करतात मला मान देत नाही का किंवा मला कोणी बोलत नाही ह्याच्यातून माझ्या मुलांनी सगळं मागं टाकून पुढं चालण्याचा प्रयत्न केला